आज 17 सप्टेंबर 2024. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू नाईन नावाच्या गावास गेला आणि त्याचे शिष्य आणि मोठा लोकसमुदाय त्याच्याबरोबर गेला. तो गावाच्या वेशीजवळ येऊन पोचला तेव्हा पहा, कोणा एका मृत माणसाला बाहेर नेत होते. तो आपल्या आईचा एकुलता एक मुलगा असून ती विधवा होती आणि त्या गावाचे पुष्कळ लोक तिच्याबरोबर होते. तिला पाहून प्रभूला तिचा कळवळा आला आणि तो तिला म्हणाला, रडू नको. मग जवळ जाऊन त्याने तिरडीस स्पर्श केला तेव्हा तिरडी वाहणारे खांदेकरी उभे राहिले. मग तो म्हणाला, मुला, मी तुला सांगतो, उठ. तेव्हा तो मेलेला माणूस उठून बसला आणि बोलू लागला. मग त्याने त्याला त्याच्या आईच्या हवाली केले. तेव्हा सर्वांस भय वाटले आणि ते देवाला गौरवित म्हणाले, आम्हामध्ये मोठा संदेष्टा उदयास आला आहे आणि देवाने आपल्या लोकांची भेट घेतली आहे. त्याच्याविषयीची ही बातमी सगळ्या यहुदियात आणि चहूकडल्या सर्व प्रदेशात पसरली. चिंतन. जुन्या करारात विधवा आणि अनाथ यांची विशेष काळजी घेतली जावी अशी देवाची आज्ञा आहे. लूकच्या शुभवर्तमानात किमान 4 विधवांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. येशूबाळाला मंदिरात समर्पित करण्यात आले तेव्हा संदेष्टी यांना 84 वर्षाची विधवा त्याच्याजवळ येऊन देवाचे आभार मानते. अत्याग्रही विधवेचा दाखला देऊन येशू आपल्या शिष्यांना प्रार्थनेमधील सातत्य व चिकाटी यांचे धडे देतो. मंदिरातील दानकोशात 2 नाणी टाकणाऱ्या विधवेचे येशू कौतुक करतो. नाझरेत येथे पहिलेच प्रवचन देत असताना येशू सारपत येथील विधवेचा उल्लेख करतो. थोडक्यात, स्त्रियांचे शुभवर्तमान असलेल्या संत लूकच्या शुभवर्तमानात विधवांचा गौरव करण्यात आलेला आहे. शुभवर्तमानातील विधवेवर अतिशय बिकट प्रसंग ओढलेला आहे. तिचा एकुलता एक मुलगा मरण पावलेला आहे. कदाचित तोच एकटा कमवणारा असावा आणि ती स्त्री तर विधवा, म्हणजे तिच्या जीवनातील उरली सुरली सर्व आशा धुळीस मिळाली. अशा प्रसंगी येशूला तिचा कळवळा आला. तो तिच्या दुःखाशी समरस झाला व तिच्यासाठी महान असे कृत्य केले.